केंद्रीय मंत्री आदरणीय प्रतापराव जाधव साहेब व सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर यांनी आत्ता सुलतानपूर येथे भेट दिलेली आहे. सुलतानपूर या ठिकाणची पाहणी करण्यात येत आहे.
साधारण या याच्यापर्यंत गेलं भाऊ पाणी. सगळी खरडून गेले.
कोणाच्या नदी काढच्या
त्या जास्त खरडल्या त्या.
पुढे तालुका कृषी
आणि साधारण आपल्या सुलतानपूर पासून वरती सगळ्या खरडल्या,
आहेत आहेत या. हो, आलो सर.
हा
सगळ्या शिवणीच्या लोक लगे पूर्ण जेवढ्या नदी काठच्या आहेत तेवढ्या.
आहे आहे नमस्कार. हाय. अ, चार मंडळाची अतिवृष्टी झालेली आहे आणि दोन दिवस अ, सारखी अतिवृष्टी झाल्यामुळं अ, नुकसान भरपूर प्रमाणात आहे. अ, एकूण पंधरा हजार अ, पावसाची नोंद सर आपल्या तीन बीबी मंडळात दोनशे दोन दोनशे दोन हा म्हणजे दोन दिवसाची.
किती आहे पावसाची नोंद? हा हा
हा, त्यानंतर सुलतानपूर मंडळात अ, दोनशे पंच्याऐंशी आणि अन्य मंडळात दोनशे अठ्ठ्याण्णव अशी अ, नोंद. आणि अ, एकूण जे पाणी पडायला पाहिजे होतं या महिन्यात एकशे एकोणपन्नास मिलीमीटर पडायला पाहिजे होता, त्याच्या अगेन्स्टमध्ये एकशे पस्तीस, एकशे नव्वद आणि एकशे नव्याण्णव मिलीमीटर हा पाऊस अ,
बोलले काही दिसत का? दोन महिन्याचा पाऊस एकाच दिवसात.
आणि पंधरा हजार सातशे दहा आपण प्राथमिक अंदाज कळवू.
बरं ठीक आहे. व्हिडिओ कोण आहे? साहेब इकडे या ना, पुढे या ना. आता तुमचे तर पंचनामे खरडून गेलेल्याचे वेगळे करा.
एक मिनिट वाचतो सर,
तीन प्रकारचे पंचनामे होते, ते खरडून गेलेले, ज्या लोकांनी पेरण्या केल्या होत्या त्याचे पेरलेले, आणि ज्या लोकांचे पेरलेले नसतील पण पुराच्या पाण्यानं पिकं नुकसान झाले असेल ते, आणि ज्या जमिनी खरडून गेल्या असतील, सगळे सर्व्हिस सर्व्हिस बरोबर घ्या, ते शेतकऱ्याला सोबत घ्या. आणि गावात बी तुम्ही सगळे कार्यकर्ते सांगा, उद्या कोणा आमचं सुटलं आणि याचं राहिलं आम्ही ऐकणार नाही. याची चावडी वाचण्याची आपली कोणती प्रोसिजर आहे? हा
आपण सर्व याद्या झाल्यानंतर लावू. कोणाचं राहिला
ग्रामपंचायतला लावल्यापेक्षा दमडी देऊन कृषी सहाय्यकाला तलाठ्याला तुम्ही जबाबदारी द्या, गावात चावडी वाचवा, नंतर कोणाची तक्रार आणि व्हिडिओ ज्या ज्या घरामध्ये पाणी गेलं असेल, जे लोक विस्थापित झाले असतील त्या लोकांची बी आपल्या ग्रामसेवकाला सांगून त्या घराची काही गावात कोणाच्या घरात पाणी गेलं असेल काही असेल ते पंचनामे तुम्ही करून काही पडझडी याच्या भीतीच्या
काही पडझडी बी आहे थोड्याफार, थोड्या
नाही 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 आहे.
हा आता जे काय असतील तेवढे ते त्याचे पंचनामे करून घ्या, पडझडीचे करा.
प्रमाणात. गावठाणच्या विहिरी पण खचल्या भाऊ, काही गावठाणच्या विहिरी खचल्या.
हा तर ते यांच्याकडे येईल, त्याचे बी घेऊन टाका.
विहिरी खचल्या बुजल्या.
त्या
सर्व नोंद करायला लागेल.
विहिरी झाडा झाडाचे गेले मग बागायती बागायती.
बागायती
ते तर येईलच ना, ते बागायती पिकाचं सगळंच येईल ना.
बागायती
बागायती
सगळे बागायती असेल तर बागायती येईल.
बागायतही भाजीपाला.
आता कोणाचे सोयाबीन पेरून वाहिले असतील तर ते आता जे काय असेल
सर्व पेरणी झाली.
जास्त पाऊस झाल्यामुळे जर्मिनेशन होणारच नाही त्याचं आता.
हा,
जास्त पाऊस झाल्यामुळे ज- जमीन कॉम्पॅक्ट आलेली आहे, जर्मिनेशन.
नाही नाही, आता ते गाळानं खराब झाले, ते गाळा असतात
काही गाळान खराब झालेले आहे, काही जागीच फेकऱ्या पडलेल्या आहे.
नाही, आता आम्ही या शेतात गेलो, तिथं पूर्ण पेरलेलं शेत आहे आता हे. इथं हा टप्पा इथं पूर्ण पेरलेलं आहे.
हा टापू म्हणजे आमचं पूर्ण झालेलं आहे इकडे या साईडचा.
ठीक आहे, घेतील ते बरोबर करू आता तुम्हाला ते त्याच्या हिशोबाने घ्या. फक्त कोणाच्या तक्रारी नंतर येतील असं काही ठेवू नका, थोडं लिबरल राहून सर्वे करा.
भाऊ, ते पीक विम्या संदर्भात सांगा एकदा, पीक विम्याचे पैसे नाही भेटले.
हा,
पीक विम्याचे भाऊ पैसे भेटले नाही आता लोक दोन हजार तेवीसचे.
अरे पीक विम्याचे पन्नास टक्के पैसे आले, राज्य सरकारचा जो वाटा होता तो तितका येणं बाकी आहे, बरोबर आहे ना? हा, आपले दोनशे काही कोटी राहिलेले.
हिस्सा पडल्यानंतर ते आपल्याला राज्य शासनाचा हिस्सा द्यायचा.
हा हो, नाही येतील ते पैसे, तुमचे मंजूर आहेत.
तेच आम्ही वंचित राहिलेलो सध्या. ते ऐंशी टक्के जवळपास सुलतानपूरातले विम्याचे पैसे.
राज्य सरकार आता या या अधिवेशनात टाकतील.
बरं.
आजचा रिपोर्ट अतिवृष्टी दाखवत आहे. लोणार मंडळ घेत आहे.
हा
लोणार मंडळ आजच्या रिपोर्टमध्ये अतिवृष्टी दाखवते.
कोई पूर्ण लोक बाजार बिच्चे बोलते, मोपर बोलते नाही.
म्हणजे
लोणार मंडळ पण आज आलाय. अठ्ठेचाळीस घंटे.
हा तर रात्री पाऊस पडला का?
नाही नाही, रिपोर्ट रिवाईज होतात थोडेसे.
हा
अठ्ठेचाळीस घंट्याचा रिपोर्ट रिवाईज होतात.
हा
एक दोन ठिकाणी काही ठिकाणी जे अडचणी असतात, मग ते रिवाईज झाल्यानंतर मग फायनल करतो तो.
मग ते बी आलं ना आता, अतिवृष्टीत आलं ना,
हा रिवाईज मध्ये आला.
भाऊ, पुन्हा या नदीचं खोलीकरण करता येईल का?
कोणतं आलं नाही मग पीक
हा,
खोलीकरण खोलीकरण
नाही आलं.
खोलीकरण
हो, ते खोलीकरण केल्याशिवाय शेतात
या रो- रोडची जी हाईट झाली, या हाईटमुळे काय झालं की पाणी पूर्ण गावाकडे तिकडे तुंबून राहत.
माती टाकू देता का तुम्ही? मग बोललं तर तुमच्या लोकांना लय राग येतात.
खंदू देता का म्हणा मग?
माती कुठे टाकायची खोलीकरण करून? हा, अहो कोणी नेत नाही, जे बलडावाले तेच नेतात.
नदीच्या काठावर तिकडच्या साईडला.
हो,
काठावर टाकू द्या माती जरशी, मग आता हे असे नुकसान झालेलं परवडते का? जर नदीतली माती उकरली, नदीत टाकली तर मग पाणी कुठं जाईल?
नाही ते काठावर टाकल्या गेली पाहिजे.
पाण्यात ती काठावर टाकायला जागा देत असतील तर सगळ्याच्या सह्या घ्या, देऊ आपण.
ते साईडला टाकलं लागेल ना. हम्म काय हरकत नाही, आम्ही
जैनवाले ते करतात.
संमतीपत्र देऊ भाऊ आम्ही.
संमतीपत्र देऊ शकतो.
अहो असं गेल्यावरच देऊ म्हणतात. आता आम्हाला चाळीस वर्षाचा अनुभव आहे ना आम्हाला बी.
नाही
मी काय आता नवीन आमदार थोडीच व्हायले. कोण टाकू देते, कोण अडवते, कसे करतात.
भाऊ, काही काही लोक कसं खोदू बी देत नाहीत,
आता हे कसं असे हे स्मशान वैराग्यासारखे आहे,
नाही नाही बरोबर आहे ना.
खोदू बी देत नाहीत लोक.
हा, नाही
मला माहिती आहे ना. मग तुम्ही शेतकरी बसा, तुमचा निर्णय घ्या ना, आम्हाला सांगा, आम्ही व्यवस्था करतो. आता सगळ्यांनाच अंगावर घ्यायचं आम्ही कशाला करणार आहे?
सगळ्यांचं सहकार्य केलं तरच होतं.
काय हरकत नाही, घेऊ ना आपण.
हा
पाहिलं आपण करून
हो, आलं ना
सगळे हो हो मग सगळे अंगावर आले का नाही आमच्या?
आपण करून पाहिलं ना, केलं ना ते लोकांना, केलं ना
हा
नाही नाही, आपलं
आपण माग.
मग आले का लोक अंगावर?
बोललो, तिथे मुद्दा सांगितला ना, सांगितलं.
आले आले
हा, केटीवेरच्या मागचं पाचशे मीटर तर खोदू
संमती द्या आणि
हो ना.
खोदू देत नाहीत. केटीवेअरचे तिथं अडवलं होतं, खोदू देत नाही.
आमदार साहेब, आम्ही डिझेल दिलं, सगळं दिलं आम्ही, त्या मशिनरी त्यांच्या होत्या तरी थांबलं ते.
ते गणेश चव्हाण पुन्हा एक नाली खंदू देत नाही, त्याच्या दरवाजा पुढून बंद शाळेत पाणी गेलं सर काल.
कोणाच्या?
गणेश आपला अध्यक्ष त्याच्या दारापुढं तो खंदू देत नाही, बंद शाळेत पाणी गेलं त्यानं खंदू.
हा हा
आम्ही मागच्या वर्षी नाली घेतली तिथून, तर शाळेत पाणी नव्हतं गेलं. कारेगावची गोष्ट.
भाऊ, पुन्हा सुलतानपूरचा विषय, त्या सुलतानपूरचं ते लोणार रस्त्यावरचं M S R T C ज्या नाल्या केल्या साईडनं, त्या हाईटला उंच केल्या, त्याच्यामुळे गावातलं पाणी काही ते त्यात जात नाही.
त्या पाणी नालीचा त्याच्यात पाणी जात.
नाही, त्यांच्या त्यांना आपण त्यावेळेस बोललो होतो, त्यांचं म्हणणं होतं आमच्या नाल्या फक्त रस्त्यावरलं पाणी घ्यायसाठी,
तर त्याला काही पूरक नाली बांधायसाठी मग आता ते गावातलं पाणी कसं काढायचं?
गावातलं पाणी घ्यायसाठी
तरी भाऊ ते पाणी त्यांनी माळावरचं पाणी सुद्धा सोडलं नाही.
गावातलं पाणी कसं काढायचं?
आता इथं आमच्या गावात आणून सोडलं शाळेजवळ आणि काही सोडलं कांता भानापुरेच्या घराजवळ.
त्याला काय आपल्याला वैयक्तिक काही असं आपत्कालीन निधी वगैरे असेल तर गाव
एक तर बी एन सी देते, मग त्यांना सांगावं लागलं आता.
मग ते आपत्कालीन निधीतून काय करायचं?
नाली तिला पूरक नाली आहे, त्याला एक गावाची बांधता येईल.
हो, खाली
हां, साईडनं गावातलं पाणी त्याचं.
नालीला लागून नाली बांधून घ्यायची.
हां, साईडनं नाली बांधली तर
मग नाही तर मग तुमचंही काम वाढतंय.
पण ऑलरेडी एक नाला तर आहे ना तुमच्या गावातून,
नाही ना,
नाही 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 नाही
बुजला का देव?
नाला नाही ना, नाला नाही तर पहिले होता नाही एक,
ते नाला होता पहिला,
हा
तर यायनं काय केलं, सरळ नाल्या आणल्या त्या इरिगेशनचा पूल कॉलनी ना, तिथं पूर्ण बंद केलं आहे,
हो, पण ते एक पूल आहे ना आपल्याला गावात जाताना.
ते बंद झालं ना आता, बंद झालं.
हा
तिथं पाणीच नाही जात तिच्यात.
नाही
ते पुढं काढलं यायनं सरळ रस्त्याने नाल्या काढल्या.
नाही पण आता नाही नाही नाही
अरे पण बाकीचं तर पाणी तिकून वरून पाणी पहिलं
गावात नाही ना, गावात येत नाही ते आता.
हो तुम्ही जे बोलता ते
पहिलं जे पाणी वरून येत आहे,
हा, आता नाही येत ती गावात,
फरशी फरशी फरशी
आता तुम्ही जर तिथं त्या रोडला क्रॉसिंग टाकून घेतले असते पाईप पुन्हा
टाकू दिलं नाही ना, एम S R D C करून केलंच नाही. त्या तो तो ऍक्च्युअली
नाही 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 नाही,
अरे त्या त्या गावातल्या
पूल होता तिथं पूल बंद केला यांनी.
कुठं म्हणता तुम्ही?
नाल्यानं ज्या नदीत पाणी येत होतं ना,
हो, येत होतं येत होतं येत होतं.
हो ना हो ना हो ना हो ना तिथं एक आपण बाजारातून नाली घेतलेली आहे
बाजारातूनच
नाही पण
त्याच्यासाठी.
होता तो.
आता आता जो आता अहो डॉक्टर, आता जो रस्ता चालू आहे आपला, त्याला आपण तिथं टाकायला लावू ना.
त्यावेळेस दोन वेळा त्या नाल्या अडवल्या होत्या, पण त्यांनी काहीच टाकू दिलं नाही आणि ते करू दिलं नाही. त्यावेळेस दोन वेळा अडवलेल्या आहेत नाल्या.
हा
ते रस्ता येत नाही ना भाऊ आपला याच्यात, तो त्या फाट्यापर्यंत हे
या अहो इथून पुढं चालू होतं तर तिथं टाकायला लावू ना.
हो हो हो, इथून त्या राजेगाव फाट्यापासून तर या फाट्यापर्यंत बोरखेडपासून तर पुढं.
हा तिथं टाका लावा.
ठीक आहे, चला बोलू आपण त्याला. ते तिथं आहे ना, ते आता ते वरचं येणारं जे पाणी आहे
हो हो,
पाणी
तर ते पाणी कुठंतरी घ्यायलाच पाहिजे ना तिकडं.
घ्यायला पाहिजे.
काय एकच का
ते शेवटी ते पाणी येणार याच नदीत, दुसरीकडे थोडी जाणार आहे.
हो.
रस्त्यावरच रस्ता गावात नाही टाकायला.
काय चला.
म्हणजे नाही.